श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. महालय काळातील जसं भरणी श्राद्ध, सर्व पितृ अमावस्या किंवा पौर्णिमा श्राद्ध या महत्त्वाच्या तिथी आहेत. अशीच एक महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी किंवा आईनवमी, जिला आपण आयनवमी असं देखील म्हणतात. भाद्रपद कृष्णनवमीस अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये पितृपक्षातील नवमी तिथी आली आहे 15 सप्टेंबर 2025 रोजी. याच दिवशी आपल्याला आईनवमीचे श्राद्ध करायचं आहे. अविधवा नवमी श्राद्ध कसं करावं, कोणाचं करावं, कोणी करावं, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला एक छोटीशी पूजा देखील या दिवशी करायची आहे. तर याविषयी माहिती मी या व्हिडिओत देत आहे. काही शंका असतील तर नक्कीच विचारा. प्रथम जाणून घेऊ अविधवा नवमी श्राद्ध कोणाचं केलं जातं. एखाद्या स्त्रीचं सवाशन असताना जर निधन झालं, म्हणजेच तिचा पती हयात असताना, जिवंत असताना जर तिचं निधन झालं, अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. म्हणजेच पितृपक्षातील नवमी तिथीला तिचं श्राद्ध केलं जातं. आई नवमी किंवा अविधवा नवमी श्राद्ध असं म्हणतात. 15 सप्टेंबर 2025 रोजी नवमी आहे. या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध करावं. अविधवा नवमी श्राद्ध जर केलं तर त्यामुळे पितृ हे आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होईल. आपल्या घरामध्ये नेहमी सर्व गोष्टीची भरभराट होईल. आता पाहू अविधवा नवमी श्राद्ध का करावं. एखाद्या स्त्रीचे सवाशन असताना निधन झाल्यानंतर तिचं वर्ष श्राद्ध केल्यानंतर जो पितृपक्ष येईल त्या पितृपक्षातील नवमी तिथीपासून दरवर्षी तिचं अविधवा नवमी श्राद्ध करावं. वर्ष श्राद्धापर्यंत कुठलीही जी गेलेली व्यक्ती असते ती प्रेत योनीत असते. वर्षश्राद्धानंतर तिचा पितृलोकामध्ये प्रवेश होतो. म्हणून वर्षश्राद्धानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यातील नवमी तिथीला आईनवमी श्राद्ध करावं आणि नंतर ते दरवर्षी पितृपक्षामध्ये करावं. बघा, आईनवमी श्राद्ध करू शकतो, कोणाला अधिकार आहे? ज्या स्त्रीचं सवाशन असताना निधन झालं असेल तर प्रथम तिचा मुलगा तिचं श्राद्ध करू शकतो, नंतर तिचा पती तिचं श्राद्ध करू शकतो. मुलगा नसेल तर पुतण्या करू शकतो. बघा, मुलीने करावं का? अवश्य करावं. आपल्या आई पित्यर्थ नवमी तिथीला अन्नदान करा, ब्राह्मण भोजन करावं, शक्य होईल तितकं दान करावं. आईनवमी श्राद्ध किंवा अविधवा नवमी श्राद्ध कुठपर्यंत करावं किंवा किती दिवस करावं? ज्यावेळी एखादी स्त्री सवाशन असताना तिचा मृत्यू होतो तिचा दर्जा असतो सधवा, म्हणजे विधवाच्या विरुद्ध सधवा. मग मृत्यूनंतरही तिचा तोच दर्जा असतो. आणि नंतर समजा तिच्या पतीचंही निधन झालं तरी देखील ती सवाशन असतानाच गेलेली असते. म्हणून पतीच्या निधनानंतर देखील अशा स्त्रीचं तिच्या मुलांना आईनवमी श्राद्ध अवश्य करावं. सावत्र आईचं आईनवमी श्राद्ध करावं का?
अवश्य करावं. तसंच आई नवमीचे श्राद्ध करत असताना आपल्या घरात जर इतर कोणी स्त्रिया असतील ज्या सवाशन गेलेल्या असतील त्यांचं देखील या तिथीला स्मरण करावं, त्यांचं कृत्य दान करावेत. पण वडील गेल्यानंतर आपण दोघांचे श्राद्ध एकत्रित करू शकतो का, तर ते माहिती मी पुढे दिलेली आहे. त्या अगोदर पाहूया आईनवमी श्राद्ध का करावं. स्त्रीचं मन संसारामध्ये जास्त अडकतं. एखाद्या स्त्रीला अर्ध्या संसारामध्ये जर अशा पद्धतीने मरण आलं, आपल्या मुलामध्ये तिचा जीव अडकतो, त्यांच्या अशा आकांक्षा इच्छा पूर्ण झालेल्या तिला बघायला मिळत नाहीत. अशा वेळेला तिचा आत्मा संतुष्ट होण्यासाठी आईनवमी श्राद्ध केलं जातं. बघा, नवमी तिथीलाच का श्राद्ध करतात? कारण नवमी तिथीलाच शिवलहरी अधिक प्रमाणात कार्यरत असतात. स्त्रीमध्ये असलेली शक्ती तत्व या शिवलहरी आकर्षून घेतात. त्यामुळे स्त्रीचा जो आत्मा असतो, जो संसारामध्ये अडकला असेल किंवा ज्याला संसाराविषयी आसक्ती असेल, त्याची आसक्ती प्रेमबंधन तोडण्यासाठी शिवलहरी मदत करतात. आणि मग आपोआपच त्या स्त्रीचा जो पुण्यात्मा असतो त्याचा पुढील प्रवास सुखकर होतो, त्याचा आत्मा संतुष्ट होतो. म्हणून आईनवमीचे श्राद्ध नवमीला केलं जातं. आता आपण बघूया विधिवत हे श्राद्ध कसं करावं. श्राद्ध करता जो माणूस असेल म्हणजेच त्या स्त्रीचा मुलगा किंवा तिचा पती यांनी या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, पांढरे शुभ्र वस्त्र घालावे, आपली रोजची देवपूजा करून घ्यायची, भगवान सूर्याला वंदन करायचं. ओम ब्रह्म सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. ज्याप्रमाणे तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिलं त्या पद्धतीने, जसं की तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, फुलं, अक्षदा आणि काळे तीळ, जव सुद्धा तुम्ही टाकू शकता. नसल्यास फक्त हळदी कुंकू, फुलं, अक्षदा टाकल्या पाण्यामध्ये आणि दक्षिण दिशेला तोंड करून मातृदेवो भव पितृदेवो भव असं म्हणत म्हणत अर्घ्य दिलं तरी पण चालतं. याला काय म्हणतात? तर्पण करणं. कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि आपण दक्षिण दिशेला तोंड करून अशा पद्धतीने अर्घ्य देतो तर त्यालाच पितराच्या नावाने तर्पण करणे असेही म्हटलं जातं. घरातील स्त्रीने तुळशीजवळ जाऊन दिवा लावायचा, तुळशीचं पूजन करायचं, कारण तुळशी देखील सवाशन असते, म्हणून तुळशीचे पूजन करायचं. श्राद्ध भोजन आपण नेहमी मध्यान्हकाळी म्हणजे दुपारच्या वेळेला करत असतो, तर ही पूजा आपण श्राद्ध भोजनाच्या अगोदर सकाळी केली तरी चालेल. श्राद्धाचा पवित्र स्वयंपाक घरातील स्त्रीने करावा, ज्यामध्ये त्या स्त्रीचा एखादा आवडता पदार्थ आपल्याला माहिती असेल त्याचा समावेश करावा. आता आपण पूजाविधी बघूया. श्राद्ध करताना आपल्या कपाळाला पांढरा गंध लावावं. श्राद्ध भोजनाची तयारी करायची. श्राद्धासाठी आपण जो नैवेद्याचं ताट करणार आहोत, पहिला नैवेद्याचं ताट गायला अर्पण करायचं, त्यानंतर कावळा कुत्रा यांना घास द्यावा. या दिवशी आपल्या घरी एखादी सवाष्ण अवश्य जेवायला सांगायची, तिला तृप्त करायचं, तिची ओटी भरायची, तिला वस्त्र अलंकार द्यावेत, दक्षिणा द्यावी. आपल्या गेलेल्या ज्या पितृ असतात त्या या सवाष्णीच्या रूपात येतात, भोजन करतात आणि तृप्त होतात. अशा रीतीने शक्य होईल तेवढा अन्नदान या दिवशी अवश्य करा. तसेच या दिवशी दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायचा, कणकेचा दिवा लावावा. जर कणकेचा दिवा नाही बनवलेला वेळ मिळाला तर मातीची पंती लावा, पण दिव्याला अवश्य हळदी कुंकू लावायला विसरू नका. पितृमाताचं म्हणजेच गेलेल्या स्त्रीचं स्मरण करायचं, देवाला नमस्कार करायचा. अशा पद्धतीने विधिवत आपण अविधवा नवमीचे श्राद्ध करावं. आता तुमच्या घरातील सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचा फोटो तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा व्यवस्थितपणे पुसून एखाद्या खुर्चीवर किंवा आसनावर दक्षिणेकडे तोंड करून ठेवा. त्याचबरोबर देवघरामध्ये तुम्ही तिच्या नावाचं काही टाक बनवलेला असेल तर देवाबरोबर त्या टाकालासुद्धा तुम्ही स्नान घालायचं आहे आणि व्यवस्थित पुसून देवघरामध्ये किंवा तुम्हाला वेगळा स्थापना करायचा असेल तर वेगळेसुद्धा त्या दिवसापुरतं करू शकता. कारण बरेच जण पितरांचे टाक घरामध्ये ठेवायला नाही म्हणतात. तुम्हीसुद्धा हाच नियम पाळत असाल तर मग टाक तुम्हाला जिथे ठेवायचा असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला माहितीच असेल की पितरांचा नैवेद्य आपण 12 वाजेच्या आत दाखवतो, त्यामुळे मग स्वयंपाक पटापट करून घ्यायचा आहे. जेवणासाठी एखादी सुवासिनी स्त्री बोलवावी लागते, जी दुसऱ्या कुळातील असावी. आता तुमची कोणी मैत्रीण असेल, तुमच्या नातेवाईकातील एखादी महिला असेल तर तिलासुद्धा तुम्ही उपास करू म्हणून जेवायला या दिवशी बोलावू शकता. आणि असं तुमच्याकडे येणारी कोणी नसेल तर घरातील महिलेनेच आपल्या घरातील मृत पावलेल्या स्त्रीच्या नावाने उपास करू म्हणून जेवलं तरी पण चालतं. सुरुवातीला तुम्ही त्या स्त्रीच्या नावाने नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य कसा दाखवायचा किंवा पान कसं वाढायचं ते सांगते. एका पत्रावळी किंवा केळीचं पान, नाही तर मग ताट घेतलं तरी पण चालेल. सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीच्या नावाने आपण जेव्हा अहोनवमी करतो, तिच्या नावाने पित्र घालतो, तर तिचा नैवेद्य हा नेहमी गायला दिला जातो, कावळ्याला कुत्र्याला दिला जात नाही किंवा छतावर सुद्धा ठेवला जात नाही. अगदीच तुम्हाला गायला देणं शक्य झालंच नाही, गाय मिळालीच नाही, तर तुम्ही हे सगळं अन्नपदार्थ आपण आपल्या घरामध्ये जो फोटो ठेवलेला असतो सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या महिलेचा, तर त्या फोटोसमोरसुद्धा तुम्ही जसं आपण स्वतःला जेवणासाठी ताट तयार करतो ना, तर तसंच ताट थोडा वेळ ठेवायचं आहे. ओटीचं साहित्य असेल म्हणजे साडी किंवा असेल, नारळ असेल, तांदूळ असेल, तर ते सगळं साहित्य फोटोजवळ ठेवायचं आणि ते ताट तुम्ही घरातल्या महिलेने स्वतःला जेवणासाठी घेतलं तरी पण चालेल.
आणि तुमच्या घरामध्ये जी महिला तुम्ही बोलवलेली असते खास करून उपास करू म्हणून जेवणासाठी, तर तिलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ताट करून जेवायला देऊ शकता. आणि कोणी येणार नसेल तर तुम्हीच तुमच्या घरातील मरण पावलेल्या त्या स्त्रीच्या नावाने जेवण केलं उपास करू म्हणून तरी पण चालेल. आणि जी काही ओटी वगैरे असते तर तुम्ही त्या महिलेला द्यायचे असते. आणि कोणी तुमच्याकडे आलेलं नसेल तर ते ओटीचं साहित्य तुम्ही स्वतःच वापरलं तरी पण चालेल. तर ओटीच्या साहित्यामध्ये शक्यतो तुम्हाला देणं झालं तर तुम्ही साडी देऊ शकता किंवा ब्लाऊज पीस, थोडेसे तांदूळ, नारळ, हळदी कुंकू हे साहित्य देऊन तिला नमस्कार करायचा आहे. आणि तिला तुमच्या घरातील सौभाग्यवती म्हणून गेलेल्या स्त्रीचा फोटोसुद्धा पुढेसुद्धा नमस्कार करायला सांगायचा आहे. जसं आपण आपल्याकडे इतर पितरांची तिथी करतो त्यावेळेस दही भाताची आघारी टाकतो किंवा जे पदार्थ आपण नैवेद्यामध्ये बनवलेले असतात तेच आपण त्या आघारीवर टाकतो आणि जेणेकरून त्या अन्नपदार्थांचा सुवास आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल. तसं तुम्ही अहेनवमीला सुद्धा करू शकता. त्यासाठी गौरीचा छोटासा तुकडा एखाद्या भांड्यामध्ये पेटून घ्यायचा, त्यानंतर त्याचा विस्तव तयार करायचा. त्या विस्तवावर सर्वात प्रथम तूप टाकायचं, भात टाकायचा. जे अन्नपदार्थ तुम्ही तयार केलेले असतील ते सगळे थोडे थोडे टाकायचे किंवा थोडंसं दही टाकलं, गूळ टाकलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर त्या आघारीचा भोवती अंगठ्यावरून पाणी पडेल अशा पद्धतीने पाणी फिरवायचं. आपण स्वतः जेवण करतो त्यावेळेसच बऱ्याच वेळा आपण ताटाच्या कडेनं पाणी फिरवतो किंवा देवाला नैवेद्य दाखवताना सुद्धा आपण जे पाणी फिरवतो त्यावेळेस आपण ते पाणी करंगळीच्या साईडने पडेल अशा पद्धतीने फिरवत असतो. पण पित्राच्या तिथीला बऱ्यापैकी उलट केल्या जातात. असं पाणी फिरवून तुम्ही ती आघारी ठेवू शकता. भलेही घरामध्ये ठेवली किंवा जे शहरी भागात राहतात त्यांनी बाहेर गॅलरीत ठेवणं वगैरे ठेवले शक्य नसेल तर घरातल्या घरात तुम्ही पित्राच्या त्या फोटोसमोरसुद्धा हे कार्य पूर्ण करू शकता. त्याला म्हणतात आघारी. या दिवशी तुम्ही आठवणीने तुळशीलासुद्धा नैवेद्य ठेवा, कारण तुळशी मातेकडे आपण एक सौभाग्यदायिनी म्हणून पाहतो. जो पिठाचा दिवा संध्याकाळी तुळशीला लावलेला आहे तो दुसऱ्या दिवशी हा पिठाचा दिवा म्हणजेच तो शांत झालेला असतो. तर दिव्याचे जे काही पीठ असते ते तुम्ही मुंग्यांना किंवा जवळपास कुठे जलाशय असेल तर तिथे ते पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून तुम्ही पाण्यामध्ये टाकून देऊ शकता. सर्वांना पडणाऱ्या काही प्रश्नाचे उत्तर देखील आपण थोडक्यात पाहूयात. आपल्या शहरात घरातील एखादी मुलगी समजा लग्नाच्या अगोदर मरण पावलेली असेल तर साहजिकच आहे तिला पती नाही, पण मग तिला वडील जरी असले तरी पण ती एक सिंगल मुलगी आहे म्हणून आपण तिच्याकडे बघतो. आणि अशा मुलीचा समजा मृत्यू झालेला असेल किंवा अशा मुलांचा जर मृत्यू झालेला असेल, भलेही त्यांची मरणाची तिथी कोणतीही असेल, पण आपण तिचे पित्र पंचमीला घालतो. पंचमी तिथीचे हे महत्त्व आहे. आपल्या घरातील एखादा मुलगा मुलगी अविवाहित होऊन मरण पावलेले असतील तर त्यांची तिथी आपण पंचमीला करावी. पंचमीच्या दिवशी त्यांचे पित्र घालावे. दुसरा अपवाद हा आहे, आपल्या घरातील एखादी महिला पतीच्या अगोदर मरण पावलेली असेल तर आपण त्याला काय म्हणतो की या महिलेला अयोपणाचं मरण आलं, म्हणजेच काय ती सौभाग्यवती म्हणून मरण पावली. तर अशा सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या महिलांचं श्राद्ध आपण पितृपक्षामध्ये नवमी तिथीला घालावं आणि म्हणूनच या नवमी तिथीला आयोनवमी, सौभाग्यवा नवमी, आई नवमी किंवा मातृनवमी या नावाने ओळखलं जातं. व्रत पावलेल्या सौभाग्यवती महिलांची नवमी श्राद्ध म्हणजेच अयोनवमी तोपर्यंत करावी जोपर्यंत त्या सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचा पती जिवंत आहे. त्या सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचा पती मरण पावल्यानंतर तिचा पती नेमका कोणत्या तिथीला गेला, ती तिथी पितृपक्षात कधी आहे ती पाहायची आणि त्या दोघा पती पत्नीची पितृश्राद्ध आणि पतीच्या तिथीला करायचं. कारण तुमच्यापैकी बरेच जण हा प्रश्न विचारतात की आमची आई अगोदर गेली आणि वडील नंतर गेले. आई सौभाग्यवती म्हणून मरण पावलेली असल्यामुळे आता आई नवमीची वेगळी करायची का आणि वडिलांचं श्राद्ध त्यांच्या तिथीला करायचं का? तर अजिबात नाही. तुमचे वडील ज्या तिथीला गेले असतील त्याच तिथीला तुम्ही तुमच्या आईचं श्राद्ध, पितृश्राद्ध करायचं आहे. दोघांनाही नैवेद्य तुम्ही एकाच दिवशी एकत्रित दाखवला तरी पण चालेल. तुम्हाला वेगवेगळे पितृश्राद्ध करण्याची आता गरज नाही. तसेच तुम्ही सर्व पितृ अमावस्येला पण श्राद्ध करू शकता एकत्रित. तर नवमी तिथीला 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी आपल्याला ही छोटीशी पूजा करून झाल्यावर दुपारच्या वेळेला मध्यान्हच्या वेळी श्राद्धभोजन, त्यामध्ये गायला नैवेद्य, कावळा कुत्रा यांना घास द्यावा, सवाष्णीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी, वस्त्र अलंकार द्यावेत, दक्षिणा द्यावी आणि संध्याकाळच्या वेळेला दक्षिण दिशेला दिवा लावायचा, आपल्या पितृमातेचे स्मरण करायचं. अशा रीतीने अविधवा नवमीचे श्राद्ध आपण करा. आपल्या घरामध्ये नेहमी अखंड सौभाग्य राहील. आपल्या घरात नेहमी सर्व गोष्टीची भरभराट राहील. पितृमाताचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.